Hello friends, Ritu'z Kitchenमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मुलांची शाळा सुरू झाली की रोज मुलांच्या टिफिनला काय द्यायचं हा आपल्याला प्रश्न पडतो. त्यामुळे मी आज तुमच्यासाठी एकदम Healthy व झटपट अशा बनणाऱ्या रेसिपीज घेऊन आलेली आहे. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण मंडेचा टिफिन बनवत आहोत. वीकेंडलाच आपण हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. त्यामध्ये आता मी मीठ टाकलेलं आहे आणि थोडंसं पाणी ॲड करून त्याची आपण कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घेणार आहोत. बॅटर रेडी असलं की आपला टिफिन अगदी पाच ते दहा मिनिटात रेडी होतो. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बॅटरची कन्सिस्टन्सी करून घ्यायची आहे. त्यानंतर इथे मी उत्तप्पाचा पॅन घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपण थोडंसं ऑइल ग्रीस करून घेणार आहोत. ऑइल ग्रीस करून झाल्यानंतर या पॅनमध्ये आपण बॅटर टाकून घेणार आहोत. यावर आता आपण थोडा कांदा टाकून घेणार आहोत. त्यानंतर थोडासा टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण यावर कोथिंबीरही टाकून घेणार आहोत. तुमची मुलं जर तिखट खात असतील तर यावर हिरवी मिरची टाकली तरीही चालेल, किंवा तुम्हाला अजून कुठल्या भाज्या ॲड करायच्या असतील तर तुम्ही त्या ॲड करू शकतात. उत्तप्पे थोडेसे आपले होत आले की वरच्या साईडने त्यावर थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आणि फ्लिप करून घ्यायचे आहेत. दोन्ही साईडने व्यवस्थित असे आपण उत्तप्पे भाजून घेणार आहोत. अगदी झटपट व अगदी Healthy अशी ही रेसिपी पाच ते दहा मिनिटात तयार होते. ते बघू शकतात इथे दोन्ही साईडने आपले उत्तप्पे व्यवस्थित असे भाजले गेलेले आहेत. ते आता आपण काढून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता तिथे गरमागरम व कलरफुल असे उत्तप्पे टिफिनमध्ये जाण्यासाठी रेडी झालेले आहे. हे उत्तप्पे थंड झाले की आपण टिफिन पॅक करून घेणार आहोत. उत्तप्पे थंड झालेले आहेत ते आता आपण टिफिनमध्ये ठेवून घेणार आहोत. त्यासोबत इथे मी नारळाची चटणी केलेली आहे, तीही देणार आहे आणि स्प्राउट सलाड.
तुम्ही बघू शकतात अगदी Healthy व कलरफुल असा आपला मंडेचा टिफिन रेडी झालेला आहे. चला तर आता आपण ट्यूजडेचा टिफिन रेडी करून घेणार आहोत. ट्यूजडेच्या टिफिनमध्ये इथे पालक आलू पराठा आपण दिलेला आहे. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी अर्धी जुडी पालक घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्यामध्ये आता आपण गरम पाणी टाकून घेणार आहोत आणि हा पालक आपण पाच ते दहा मिनिटं या गरम पाण्यातच ठेवणार आहोत, म्हणजे तो व्यवस्थित असा ब्लांच होईल. इथे आपला पालक व्यवस्थित असा ब्लांच झालेला आहे. हा आता आपण मिक्सरच्या ग्राइंडिंग जारमध्ये टाकून घेणार आहोत. त्यानंतर यामध्ये सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, दोन हिरव्या मिरच्या आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा टाकून घेणार आहोत आणि याची फाईन अशी पेस्ट तयार करून घेणार आहोत. हिरव्या मिरचीचं प्रमाण तुम्ही इथे कमी किंवा जास्त करू शकता. तुम्ही बघू शकता तिथे आपली फाईन अशी पेस्ट रेडी झालेली आहे. चला तर आपण डो तयार करून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी दीड कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये आपण थोडासा ओवाही टाकून घेणार आहोत. ओवा हातावर क्रश करून टाकायचा आहे, म्हणजे त्याचा छान असा फ्लेवर उतरतो. त्यानंतर चवीनुसार मीठही टाकून घेणार आहोत. आणि हे जे पीठ आहे ते आता आपण पालकच्या पेस्टमध्ये व्यवस्थित असं मळून घेणार आहोत. आवश्यकतेनुसार आपण पालकची पेस्ट टाकणार आहोत. एकदम टाकली तर डो आपला पातळ होण्याची शक्यता असते, त्यामुळे आपण थोडी थोडी करूनच पालकची पेस्ट जी आहे ती ॲड करणार आहोत. डो आपल्याला सेमी सॉफ्ट असा रेडी करायचा आहे, जास्त कडकही नाही आणि जास्त पातळही नाही. हातावर तेल घेऊन आपण डो थोडा एकसारखा करून घेणार आहोत आणि दहा मिनिटं हा डो आपण साईडला रेस्ट करण्यासाठी ठेवणार आहोत. जोपर्यंत आपला डो रेस्ट होत आहे तोपर्यंत आपण पराठ्यासाठी लागणारी फिलिंग तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे उकडलेले दोन बटाटे घेतलेले आहे, ते आपण आता किसून घेणार आहोत. इथे बटाटे किसून रेडी झालेले आहेत. यामध्ये आता आपण अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा धना पावडर, पाव चमचा आमचूर पावडर, थोडी कोथिंबीरही घालून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये आपण आता पाव चमचा गरम मसाला टाकून घेणार आहोत, पाव चमचा हळद, पाव चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत आणि हे सगळे जे इंग्रेडियंट्स आहे ते आपण व्यवस्थित एकदा मिक्स करून घेणार आहोत. सगळे इंग्रेडियंट व्यवस्थित असे मिक्स करायचे आहे, म्हणजे आपला मसाला व्यवस्थित असा रेडी होतो. इथे आपलं आलू पराठ्यासाठी लागणारं फिलिंग जे आहे ते रेडी झालेलं आहे. चला तर आता आपण डो बघूया. पुन्हा आपण हा डो एकसारखा करून घेणार आहोत आणि ज्या साईजचा आलू पराठा बनवायचा आहे त्या साईजचा गोळा तोडून घेणार आहोत. हाताला तेल लावून घ्यायचं आहे आणि ज्या साईजचा आपल्याला पराठा लाटायचा आहे तेवढा पोर्शन आपण तोडून घेणार आहोत. चला तर आता आपण पराठा रोल करून घेणार आहोत. कोरड्या पिठामध्ये आपण हा गोळा डस्ट करून घेणार आहोत. हा गोळा आपण थोडासा लाटून घेणार आहोत आणि ह्यामध्ये भरपूर असं स्टफिंग भरून घेणार आहोत. ते बघू शकता तिथे स्टफिंगचा आपण गोळा तयार करून घेतला आहे आणि व्यवस्थित असा पराठा क्लोज करून घ्यायचा आहे. पराठा व्यवस्थित क्लोज करून लाटून घ्यायचा आहे. अगदी पातळ पण पराठा लाटायचा नाहीये, मीडियम असा आपण पराठा लाटून घेणार आहोत. हाताच्या साहाय्याने आधी आपण हा गोळा थोडासा पसरवून घेणार आहोत आणि अगदी हलक्या हाताने आपण हा पराठा रोल करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकतात इथे आपला पराठा व्यवस्थित असा रोल करून झालेला आहे. तो आपण एकसारखा करून घेणार आहोत आणि तव्यावर टाकून भाजून घेणार आहोत. तवा आपला गरम झालेला आहे. ह्यावर आता आपण पराठा टाकून एक साईड थोडीशी भाजत आली की पलटवून व्यवस्थित असा भाजून घेणार आहोत. इथे तुम्ही पराठा भाजण्यासाठी तेलाचा किंवा तुपाचा वापर करू शकता. इथे मी पराठा भाजण्यासाठी तुपाचा वापर केलेला आहे. तूप मुलांच्या आरोग्यासाठी चांगलं असतं, त्यामुळे शक्यतो पराठा भाजण्यासाठी तुपाचाच वापर करा. दोन्ही साईडने आपल्याला पराठा व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता इथे पराठा किती व्यवस्थित असा फुलला गेलेला आहे. इथे एकदम हेल्दी व झटपट असा बनणारा पालक आलू पराठा रेडी झालेला आहे. हा पराठा थंड झाला की आपण टिफिन पॅक करून घेऊया. पराठा थंड झालेला आहे. चला तर आपण टिफिन पॅक करूया. इथे मी आलू पालक पराठ्यासोबत थोडेसे चोको बाईट्स दिलेले आहेत आणि केचप दिलेला आहे. अशा प्रकारे आपला ट्यूजडेचा टिफिन रेडी झालेला आहे.
चला तर आता आपण वेनसडेचा टिफिन रेडी करून घेणार आहोत. वेनसडेच्या टिफिनमध्ये इथे आपण भेंडीची भाजी देणार आहोत. त्यासाठी मी इथे भेंडी स्वच्छ धुवून पुसून कट करून घेतलेली आहे. चला तर आता आपण भाजी तयार करून घेणार आहोत. त्यासाठी इथे कढईमध्ये मी एक मोठा चमचा तेल घेतलेला आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये आपण जिरे टाकून घेणार आहोत. जिरे छान तडतडले की त्यामध्ये पाव चमचा हिंग टाकायचा आहे आणि भरपूर असा लसूण टाकून लालसर होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. इथे मी दोन हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतलेल्या आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार हिरव्या मिरचीचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकतात. हिरवी मिरची ही व्यवस्थित अशी परतवून घ्यायची आहे. हिरवी मिरची व्यवस्थित अशी परतल्या गेली की त्यामध्ये आपण कट करून घेतलेली भेंडी आहे ती टाकून घेणार आहोत आणि एकदा मिक्स करून घेणार आहोत. अगदी झटपट व साधी सोपी अशी ही भेंडीची भाजी लहान मुलांना फार आवडते आणि लवकरही बनते. यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत. मीठ टाकल्यानंतर भाजी व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायची आहे आणि हाय टू मीडियम फ्लेमवर ही भाजी आपण शिजवून घेणार आहोत. इथे भाजी शिजत आली की त्यामध्ये आपण अर्धा लिंबाचा रस पिळून घेणार आहोत. लिंबाचा रस पिळल्यामुळे भेंडीचा जो चिकटपणा आहे तो निघून जातो आणि भेंडीची भाजी जी आहे ती अजिबात चिकट लागत नाही. लिंबाचा रस पिळल्यानंतर आपण एकदा मिक्स करून घेणार आहोत आणि एक ते दोन मिनटं ही भाजी आपण अशीच परतवून घेणार आहोत. बघू शकतात इथे आपली भेंडीची भाजी रेडी झालेली आहे. चला तर आता आपण गॅस बंद करून चपात्या करून घेणार आहोत. जोपर्यंत आपल्या रेसिपीज होत आहे तोपर्यंत ज्यांनी कोणी अजून Ritu'z Kitchenला सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक येणाऱ्या नवीन रेसिपीजचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील. इथे आपली चपातीही लाटून रेडी झालेली आहे, ती आता आपण भाजून घेणार आहोत. चपाती दोन्ही साईडने व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहे. इथे आपली चपाती पण रेडी झालेली आहे. चला आता आपण टिफिन पॅक करून घेणार आहोत.
भेंडीची भाजी आणि चपातीसोबतच इथे मी रवा केक पॅक केलेला आहे. याची रेसिपी जी आहे ती आपल्या चॅनलवर ऑलरेडी अवेलेबल आहे. लिंक जी आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन केलेली आहे. चला तर आता आपण थर्सडेचा टिफिन बनवणार आहोत. इथे मी दोन चमचे किसलेली काकडी घेतलेली आहे, दोन चमचे किसलेलं गाजर, दोन चमचे बीट, दोन चमचे टोमॅटो, एक चमचा बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे. हे आता आपण एकदा मिक्स करून घेणार आहोत. सगळ्या व्हेजीस मिक्स करून झाल्यानंतर त्यामध्ये आपण चिमूटभर चाट मसाला टाकून घेणार आहोत आणि तेवढीच आपण ब्लॅक पेपर पावडरही टाकून घेणार आहोत. त्यानंतर यामध्ये एक मोठा चमचा मेयोनीज टाकून घ्यायचा आहे. मेयोनीज टाकून झाल्यानंतर हे इंग्रेडियंट्स जे आहे ते आपण व्यवस्थित असे मिक्स करून घेणार आहोत. लहान मुलं शक्यतो गाजर, काकडी किंवा बीट लवकर खाण्यास रेडी होत नाही, त्यामुळे आपण अशा पद्धतीने त्यांना गाजर, काकडी आणि बीट खाऊ घालू शकतो. अगदी Healthy व झटपट असं हे आपलं सँडविच रेडी होतं. ते बघू शकतात इथे आपली सँडविचसाठी लागणारी फिलिंग रेडी झालेली आहे. आपण आता ब्रेड रेडी करून घेणार आहोत. ब्रेडचे कॉर्नर आहेत ते कट करून घ्यायचे आहेत. तुमची मुलं खात असतील तर हे कॉर्नर्स ठेवले तरीही चालेल. कॉर्नर्स काढून घेतल्यानंतर ब्रेडला आपण आतल्या साईडने बटर लावून घेणार आहोत. व्यवस्थित असं बटर लावून घ्यायचं आहे. दोन्ही स्लाइसला आतल्या साईडने बटर लावून झाल्यानंतर यावर आता आपण ग्रीन चटणी लावून घेणार आहोत. अगदी थोड्या प्रमाणातच आपण ही ग्रीन चटणी लावून घेणार आहोत. त्यानंतर आपण जी स्टफिंग रेडी करून घेतलेली होती ती आता आपण यावर ठेवून घ्यायची आहे. व्यवस्थित असं स्टफिंग भरायचं आहे. हे सँडविच क्लोज करून घेणार आहोत आणि सेम ह्याच पद्धतीने अजून एक सँडविच रेडी करून घेणार आहोत आणि दोन्हीही सँडविच आपण टोस्ट करून घेणार आहोत. सँडविचच्या दोन्ही साईडने व्यवस्थित असं बटर लावून घ्यायचं आहे आणि दोन्ही साईडने आपले सँडविच क्रिस्पी आणि गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. अगदी Healthy व झटपट असं हे सँडविच रेडी होतं. इथे मी सँडविचसाठी व्हाईट ब्रेड वापरला आहे. इथे तुम्ही अजून Healthy बनवण्यासाठी ब्राऊन ब्रेडचाही वापर करू शकतात किंवा मल्टीग्रेनचाही वापर करू शकतात.
इथे आपले गरमागरम सँडविच रेडी झालेले आहेत. ते आता आपण कट करून थंड झाले की टिफिनमध्ये पॅक करून घेणार आहोत. इथे सँडविच थंड झालेले आहेत. चला तर आता आपण टिफिन पॅक करून घेणार आहोत. इथे मी आज सँडविचसोबत पायनॅपल शिरा दिलेला आहे आणि राजगिऱ्याची चिक्कीही दिलेली आहे. आपला थर्सडेचा टिफिन पॅक करून रेडी झालेला आहे. चला तर आता आपण फ्रायडेसाठीचा टिफिन तयार करून घेणार आहोत. फ्रायडे टिफिनमध्ये इथे मी Jawariche thalipeeth केलेले आहे. त्यासाठी इथे मी एक बारीक कापून घेतलेला कांदा घेतलेला आहे, दोन ते तीन चमचे किसलेलं गाजर, दोन चमचे कोथिंबीर आणि एक कप आपण इथे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. ज्वारीच्या पिठामध्ये आता आपण अर्धा चमचा आलं लसणाची पेस्ट टाकून घेणार आहोत. लहान छोटा चमचा आपण यामध्ये हळद टाकणार आहोत. लहान छोटा चमचा इथे लाल तिखट घेतलेला आहे. इथे अर्धा लहान चमचा आपण जिरा पावडर घेतलेली आहे. अर्धा लहान चमचा धना पावडरही टाकून घ्यायची आहे. अर्धा चमचा आपण इथे तीळ घेतलेले आहेत. यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत. मीठ टाकल्यानंतर हे आपण एकदा इंग्रेडियंट सगळे व्यवस्थित असे मिक्स करून घेणार आहोत. हे सगळे इंग्रेडियंट्स मिक्स करून झाल्यानंतर जेवढी आपल्याला आवश्यकता आहे तेवढं पाणी टाकून आपण याचा डो तयार करून घेणार आहोत. अगदी पातळ पण डो तयार करायचा नाहीये, मीडियम असाच आपण याचा डो तयार करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकतात इथे आपला डो रेडी झालेला आहे. चला तर आता यामधनं आपण थालीपीठ तयार करून घेणार आहोत. थालीपीठ थापण्यासाठी इथे मी एक कॉटनचा कपडा घेतलेला आहे आणि ज्या साईजचा आपल्याला थालीपीठ थापायचा आहे त्या साईजचा आता आपण गोळा काढून घेणार आहोत आणि हाताला आणि कपड्याला पाणी लावून व्यवस्थित असं थालीपीठ थापून घेणार आहोत. एकदम मोठं पण थालीपीठ करायचं नाही आहे, आपण अगदी छोटे छोटे असे तीन ते चार थालीपीठ करणार आहोत, म्हणजे मुलांना ते इझिली उचलून खाता येतात.
इथे एकदम एकसारखं व गोल असं आपण थालीपीठ थापून घेणार आहोत आणि थालीपीठच्या सेंटरला आपण एक होल करणार आहोत, म्हणजे थालीपीठ जे आहे ते व्यवस्थित असं भाजलं जातं. हे थालीपीठ आता आपण तव्यावर टाकून दोन्ही साईडनी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घेणार आहोत. तव्यावर थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आणि हे थालीपीठ भाजून घ्यायचं आहे. खालच्या साईडने थोडंसं थालीपीठ भाजत आलं की वरच्या साईडनेही आपण थोडंसं तेल टाकणार आहोत आणि थालीपीठ टर्न करून घेणार आहोत. थालीपीठ टर्न केल्यानंतर दुसऱ्या साईडनेही व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. अगदी साधी सोपी व मस्त अशी ही थालीपीठची रेसिपी आहे. झटपटही तयार होतात आणि Healthy ही आहेत. इथे आपलं एक थालीपीठ रेडी झालेलं आहे. याच पद्धतीने आता आपण बाकीचे थालीपीठही भाजून तयार करून घेणार आहोत. तुम्हाला जर माझ्या रेसिपीजचे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, comment करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. ते बघू शकतात इथे आपले गरमागरम व Healthy असे Jawariche thalipeeth टिफिनमध्ये पॅक करण्यासाठी रेडी झालेले आहेत. थंड झाल्यानंतर आपण हे टिफिनमध्ये पॅक करणार आहोत. इथे ज्वारीच्या थालीपीठासोबत मी थोडेसे सोया स्टिक्स दिलेले आहेत आणि बीटरूटचा रायता दिलेला आहे. इथे आपला फ्रायडेचा टिफिनही पॅक करून रेडी झालेला आहे. रेसिपीज बघितल्याबद्दल धन्यवाद. अशाच नवनवीन रेसिपीजसाठी Ritu'z Kitchenला नक्की सबस्क्राईब करा आणि तुम्हाला रेसिपी कशा वाटल्या हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका.